ही हरवलेली बाई आपण पाहिलं का?
बघा मिस्टर काय म्हणताय, हरवलेली बायको.
हरवलेले.
कसे मग माझ्या माहेरचे कुळथाची जिलेबी.
शुभ सकाळ. मी सासरवाडीत जाऊन आहे ना जिलेबी घेऊन आलो.
जिलेबी.
म्हणजे कुळथाची.
कुळथाची जिलेबी याला म्हणतात.
हो, मला लय आवडती. त्यांना म्हटलं तुम्ही नंतर खा, वाटलं तर पहिला डबा भरा, मला घेऊन जायचं.
<laughs>
हां, एवढी आवडते मला.
खा खा, मस्त आहे ना? मी पण खायला घेते, माझं पण चालू आहे खाणं. आणि आपला राहुल दादा कामात बिझी आहे. तुला खायचे का रे? नाही का? आत्ताशी झोप झाली आहे. आणि आमचा चालू आहे नाश्ता. आणि माझा अवतार खूप खराब आहे, कारण मी आज हॉलची साफसफाई करणार आहे. तर खूप पसारा पसारा झाला आहे आमच्या घरात. आणि आज हा स्लॅब पण इथला समोरचा काढणार आहे, म्हणून मग म्हटलं नाश्ता करून घेऊ. तर आमचे कुलथाची जिलेबी खायच्या आधी ना पोह्याचा नाश्ता झालेला आहे, त्यावर आईने हे पाठवलं, मग हे खातोय आता.
राम राम, शूटिंग चालू आहे. आले का तुम्हाला शेंगोळे? आले आमचे.
आले आले, खूप छान आहे.
गेलो होतो आणायला,
हा.
<laughs>
आणायला गेलो होतो, मला लय आवडत.
रिकामी चार द्या दाजी.
दोन दे आम्हाला आज.
हा.
ते बघ तीन रिकामे.
तीन नाही, तो बी देऊन टाका ना, त्याच्यातलं पाणी संपत आलं. तो घेऊन जाय सागर.
हा तो पण आहे. बरेच दिवस झाले आमच्या घरातला जिना काढून त्या ठिकाणी आम्ही स्लॅब टाकला होता आणि स्लॅबचे बांबू आहे ना 15 किंवा 20 दिवस काढत नसतात, त्यामुळे मग ते तसेच होते. आणि आता घरातला सर्व काही पसारा काढायचा होता, म्हणजे बांबू वगैरे, तर ते लोक आलेले होते, सर्व काही काढताय. कारण आम्हाला पण गणपती बाप्पा येणार आहे, तर आता सर्व घर स्वच्छ करायचं आहे, आवरायचं आहे, बाप्पांच्या आगमनाची तयारी करायची. तर म्हटलं चला एकदाचे हे सर्व काही बांबू बाहेर काढले की आम्ही आवरायला मोकळे. त्यामुळे आज आहे ना म्हटलं हॉलची साफसफाई करूनच घेऊ. आणि याआधी मी सकाळी उठल्यानंतर किचनची साफसफाई केली होती. किचन तर माझा 2-3 दिवसातून आवरावाच लागतो, कारण मसाले लाडू बनवतो आम्ही किचनमध्ये, त्यामुळे फार स्वच्छता ठेवावी लागते. तर किचनमध्ये आमचं लाडू मसाले बनवण्याचं काम चालूच होतं. इकडे हॉलमध्ये मी आता साफसफाई करायला काढलेली आहे. तर हे सर्व काही बांबू प्लेट वगैरे आहे ना स्लॅबच्या, ते सर्व काही बाहेर घेत आहे. आणि त्यानंतर मग त्या खालचा जो भाग होता सिमेंट वगैरे पडलेलं होतं, तर ते पण मी घासून घासून एकदम चकाचक स्वच्छ करून घेतलं. तर हे बघा भिंती थोड्या खराब झालेल्या आहे, त्यावरती सिमेंट पडलेलं आहे आणि तोडफोड पण झालेली आहे जिन्याची, त्यामुळे ते नंतर सर्व काही क्लीन करून घेतील. आणि इथे मला काही फोटोज वगैरे सापडले, पसारा आवरता आवरता. तर यातले काही फोटो तुम्हाला दाखवते. या फोटोमध्ये पूजा खूप छोटी आहे, जवळपास 1.5 वर्षाचीच असेल ती. तर हे घर पण आमचं जुनं घर आहे, याच ठिकाणी होतं. तर पत्र्याचं होतं आणि खूप छोटं होतं. 10 बाय 15चं रूम होता फक्त. त्यात आम्ही सर्वजण राहत होतो. अर्चनाताई, पूजा आणि मी, आम्ही दोघींनी हा फोटो काढलेला होता, घरातच काढला होता. आणि इकडे हा एक दुसरा फोटो आहे. तर यामध्ये राहुल खूप छोटा आहे. तर आम्ही गंगासागरची यात्रा केली होती ना, त्यावेळेस राहुलला पण नेलो होतं आमच्यासोबत आम्ही. आणि हे बघा मिस्टर, तर मिस्टरांचा हा फोटो मला वाटतं 10वी 12वीला असतील मिस्टर, तेव्हा हा काढलेला आहे. तर मिस्टरांचे केस पण अगदी राहुलसारखेच आहे ना, खूप मोठे केस असायचे त्यांचे लग्नाच्या आधी. आणि हा आमच्या लग्नाचा अल्बम. तर यामध्ये ना माझे काही फोटो आहे, तर मिस्टरांचे माझे लग्नाचे सर्व फोटो यामध्ये आहे. तर हा पण असाच पडून होता एका ठिकाणी, जुनं कपाट आहे ना आमचं, त्यामध्येच होता. तर त्यात तो सापडला आणि पूजा राहुल दोघे पण बघत होते आणि दोघेही मला म्हणत होते की तू कशी दिसत होती, पप्पा कसे दिसत होते, आता सर्व बदलले, आता तेव्हाच्या वेळेस आम्ही असेच दिसायचो. तर खूप बारीक होते मी. आणि हे बघा अशा प्रकारे मी दिसायला होती. तर आत्तापेक्षा तेव्हा छान दिसत होती मी, असं मला वाटतंय. तर बघा आम्ही सर्व काही अल्बम बघतोय आणि मुलं पण बघत होते.
हा एकच फोटो आहे माझा.
नाही ना, अजून असतील.
नाही ना, तुम्ही माझे फोटोच काढले नाही.
पाहू.
पूजाचा हे लग्नाचे आमच्या.
है ना?
हे हरवलेले बाई आपण पाहिलं का?
<laughs>
बघा मिस्टर काय म्हणताय, हरवलेली बाई को.
हरवलेले.
ओ पप्पा ऐका ना,
हा.
पप्पा म्हणताय हरवलेली आहे.
मगाशी अण्णा आणि मी फोटो बघत होतो,
त्याच्या लग्नाचा
हा.
तर तुमच्या लग्नामध्ये थम्सअप पित होते का तुम्ही?
आहे.
हा.
किती छान आहे बघा. मी
ह्या मम्मीला उष्ट चालत नाही, मी थम्सअप पिलं कसं काय? ती म्हणते मी पित नव्हते, मी फक्त ऍक्शन करत होते.
ऍक्शन करत होते मी फक्त तोंडात धरून. हे बघा आता कशी झाली, पहिले किती छान दिसत होते है ना.
हा तीळ नकली का मम्मी?
नकली नकली.
नकली तीळ का लावला
कुठं लावलं आता?
गालावर?
का बरं ग? शायनिंग मारत होती काय?
नजर लागू नये म्हणून पार्लर वालीने लावला असेल.
पार्लरवालीने लावला होता, मी थोडी.
तेव्हा तू पार्लर मध्ये मेकअप केला होता.
किती छान दिसते मी पाय. तुझे होते का लहानपणीचे फोटो?
मम्मी तेव्हा कशी डोळ्यांवर टिकल्या लावायची फॅशन होती ग. मी अशा लग्नात टिकल्या लावल्या असतं तर
आता नाही ती फॅशन. हे बघ ना, हे हा फोटो तर बघ माझा, किती बारीक होते मी.
किती गावठी दिसलं असतं. हा बारीक काय किती बाया शिवलाय मोठ्या मोठ्या लांबाईचे ब्लाऊज.
बघा काय म्हणून राहिली पूजा. अगं तेव्हा फॅशन होती.
आणि टिकली एवढी मोठी कोण लावतं मम्मी? अंबाबाई सारखी दिसते ना.
सर्वांना दाखवते मी किती मोठी टिकली लावायची. बघा, हा माझा फोटो आहे आणि एवढी मोठी टिकली लावायची मी. मला मोठ्या टिकल्या लावायला खूप आवडायच्या, पण आता आहे ना नंतर नंतर ॲलर्जी झाली ना मला, मग खाज यायला लागली, तिथं जखम व्हायची, म्हणून मी बारीक टिकली लावायला लागली. आणि यात बघ किती जाडी आहे मी.
पप्पा पण किती जाडे दिसते.
हे ना सूर्य मंदिर आहे. आम्ही गंगासागरला गेलो होतो तेव्हा या फोटो काढलेले.
पडतं भेटेल
गंगासागरला गेलो होतो तेव्हा.
हा?
सूर्य मंदिर. हे काय धर कपडा.
किती मम्मी, तुझे गाल किती वर आले, त्याच्यानंतर किती डायटिंग केली असेल.
हा ना, खूप डायटिंग. गंगासागरला गेलो होतो आम्ही तेव्हा तब्येत चांगली होती माझी.
मम्मी, मंडवळ्या सुद्धा गुलाबाच्या मोगऱ्याच्या होत्या ग.
मोगऱ्याच्या मंडावळ्या राहायच्या तेव्हाच्या काळामध्ये, राहायच्या मोगऱ्याच्या मंडावळ्या.
आज घरातला पसारा आवरता आवरता आमच्या सर्व काही जुन्या आठवणी पण आठवल्या आम्हाला फोटो बघून. तर पूजा राहुल दोघे पण फोटो बघत होते आणि त्यानंतर मग पुन्हा माझी साफसफाई करायला सुरुवात झाली. आता घरामध्ये आजूबाजूला बऱ्याच वस्तू पडलेल्या आहेत, त्या सर्व काही व्यवस्थित ठेवायच्या होत्या, पण त्याआधी ना सर्व घर एकदम क्लीन करून घेते. घरातला जिना काढला आणि बाहेर कोणत्या ठिकाणी जिना टाकला तर ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच, पण आता सर्व काही हॉलची साफसफाई करून घेते. आता गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी करायची आहे, बाप्पांना आणायचे आहे घरात, तर सर्व काही स्वच्छ क्लीन असलंच पाहिजे. सर्वच जण आवरतात. राहुलला मी कम्प्युटर काढायला सांगितला, कारण त्या वायरिंग वगैरे मला काही काढता येणार नाही, तर तो आहे ना टेबल रिकामा करतोय. आणि इकडे आपली पूजा मॅडम मस्त बसलेल्या आहे गादीवरती, त्यांना एका ठिकाणी बसवलं गणपती बाप्पा होऊन, पण ती ना थोडंसं काम करते व्हिडिओचं मोबाईलमध्ये आणि राहुल इकडे कम्प्युटरचा टेबल रिकामा करतोय. आता त्या टेबलवरतीच आम्हाला बाप्पांना स्थापन करायचे आहे. 10 दिवस आम्ही टेबलवरतीच बाप्पांना ठेवतो, तर तो आहे ना ते सर्व काही आवरत होता. बरीच मदत होते त्याची मला घरामध्ये. काही ठिकाणी माझे हात पोचत नाही तर त्या ठिकाणी तो काम करतो, फॅन पुसणं वगैरे, काही भिंती वगैरे झाडणं वगैरे सर्व काही त्याने केलं.
बघ बघ माझा पोरगा बघ कसा झाडतोय, कसा काम करतोय मला. नाही तर तू बसले गणपती बाप्पा होऊन एका ठिकाणी.
मी गणपती बसवलाय ना मग.
हा ना, तू बसली बाप्पा होऊन.
ते ॲग्रीमेंट सापडलं का हो?
अरे सगळे याच्यात आहे, मी सांगितलं ना, खोक्यात आहे.
तो सापडलं का?
भीमसेन काकूड सुद्धा कचऱ्यात चालला माझा.
आहे मला माहिती आहे.
टेबल एकदम चकाचक दिसतोय, एकदम क्लीन.
अजून पुसायचं आहे.
पप्पा काय करताय?
पप्पा पण करताय काहीतरी.
बारीक निरीक वस्तू व्यवस्थित जपून ठेवा.
मम्मी, एवढे हे करून घे, काय म्हणता, घाण फेकून दे, नंतर कर बाकीचं.
ते घर पहिले वाऱ्याने परत मध्ये येते.
हा ते हा हा, चाललं चाललं.
हा.
ते पुन्हा वल्ल आहे.
काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही, खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट बघितली असेल. खरं तर काल आमच्याकडे ना दिवसभर रात्रभर पाऊसच चालू होता आणि पावसामुळे ना कुठे बाहेर जाणंही झालं नाही आणि घरात पण आम्ही ना कामं करत होतो, लाडू वगैरे बनवत होतो घरातल्या घरात आणि माझा हात पण थोडा दुखत होता, तर त्यामुळे मग मी काही जास्त शूट घेतलं नाही. त्यानंतर मग म्हटलं चला आजच सर्व काही साफसफाई करू. आज काही पाऊस नव्हता बाहेर, वातावरण छान होतं बाहेरचं. इकडे हा मोठा टेबल ठेवलेला होता, तर त्याखाली पण बरीच घाण निघाली. तो टेबल आहे ना खूप जड आहे, त्यामध्ये ना बऱ्याच वस्तू भरलेल्या आहेत, तर राहुलने ना तो थोडा बाजूला सरकवला.
का रे नाटकं करते काय, मला हेच समजत नाही.
काय
तुला आजकाल काय एवढं होत आला काम करायला?
स्लॅबचे बांबू काढले म्हणून आवरायला काढलं. गणपती बाप्पा येईल आता 2-3 दिवसांनी घरात.
लय तर म्हणते हे दुखत आणि ते नाटक करते काय, मला समजत नाही.
हा, आता दुखत असलं तरी करावं लागणार आहे. अरे दुसरी टाकायची का रे? त्याच्याकडे सांभाळली मी.
एक काम कर का रे,
हा दे फेकून.
बाटलीची का काची?
दे फेकून.
अरे मी काय म्हणतो, एक काम कर, याचं लग्न करून टाक, काम कमी होईल.
हा बोला.
हा
याची काय रे राहुल?
फेकायचं सगळं फेक तिथलं.
पाहिलं
चष्मा लावून का बरं काम करतोय?
लय दिवसातून सापडला मला चष्मा. थोडी रिस्पेक्ट देतो ना, चष्मा ठेवायला जागा नाही.
म्हणून डोळ्याला लावला का? हे दार उघड ना मम्मी, लय दिवस झालं, लय दिवसाचं बंद आहे.
नको नको, बंदच राहू दे.
दादा नको लय टाकू. तिथं सगळं ते पडलेलं आहे ना, माती पडलेली ना. उघड नाही आता उघडी ते मी आवराय पुरतं.
माती पडली. माती कुठून पडली ग?
हा इथूनच टाकून दे मम्मी माहिती घाण.
धरा हा तिथूनच टाकते धरा बॅटरी.
आणि दिलंच का
पप्पा तुमची बॅटरी ती मग आता तुम्हालाच देईल ना मम्मी.
डवळं बटन आहे का?
हळूच ग, परत मनगट दुखल.
लाव ताकद, लाव नाही लाव.
बापरे ताकद नाही एवढी. नाही पॅक आहे सगळं विटा विटा, सगळं विटा विटा पडेल.
किती उजेड आला बघ. ए लईच विटा पडलाय ग, वरच्या बांधकामाच्या आहे का आपल्या?
हा नैऋत्य कोपऱ्यातला दरवाजा पण आहे ना जास्त आम्ही काही उघडत नाही, कारण तो चुकीचाच आहे, तर त्यामुळे तो कायम बंद ठेवतो आम्ही. आणि बाहेर खूप विटा वगैरे पडलेल्या आहे, वरच्या टेरेसच्या भिंती तोडल्या ना त्याच्या, तर तो दरवाजाही पण स्वच्छ पुसून घेतला आणि पुन्हा लावून दिला. आणि त्यानंतर इथे वरती ना माझ्या सासू सासऱ्यांचे फोटोच ठेवते पुसून, तर राहुललाच मी वरती उभं केलं, त्याने ते स्वच्छ पुसून घेतलं तिथला आणि फोटो ठेवले. त्यानंतर आता काही फर्निचर वगैरे जे काही आहे, ग्लास खिडकीच्या सर्व काही या अर्बन वाईबच्या किचन क्लीनरने मी क्लीन करून घेतल्या. बाप्पांना येण्यासाठी आता फक्त 5 दिवसच राहिले, तर सर्वच जण बाप्पांच्या आगमनाची तयारी करतात. आम्ही पण बाप्पांना आमंत्रण देऊन आलेलो आहे, तर आमचे बाप्पा तुम्हाला आल्यानंतर दिसेल कसे आहे. तर हेही बाप्पा आपले घरातले खूप छान आहे. तर मंदिर पण मी क्लीन करून घेतलं. पूजा पण अधूनमधून आम्हाला हेल्प करत होती, तर मी उशीचे कव्हर आहे ना ते तिला काढायला लावले.
तर पूजाच्या घरी पण गौरी गणपती असतात ना, तर खूप छान असतो त्यांच्या इथे पण कार्यक्रम. तर त्यामुळे ऋतू, पूजाच्या सासूबाई त्या सर्वजण घर साफ करत होत्या. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की पूजा इकडे आली का तुमच्याकडे डिलिव्हरीसाठी. तर खरं तर तिला आम्हाला 9व्या महिन्यामध्येच आणायचं होतं ओटी भरल्यानंतर, पण 9व्या महिन्यामध्ये ना पितृपक्ष होता आणि पितृपक्षामध्ये डोहाळेचा कार्यक्रम करता आला नसता, त्यामुळे आम्ही 7व्या महिन्यात केला आणि डोहाळ्याचा कार्यक्रम केला. त्यावेळेस मी ओटी सर्वात शेवटी भरली होती पूजाची, पण त्यावेळेस आमचेच बरेच नातेवाईक बोलले की ओटी भरल्यानंतर तुमच्या घरी घेऊन जा पूजाला 2-3 दिवस, मग इकडे पाठवा. म्हणून मग मी तिला इकडे आणलं. आणि डोहाळ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेच रक्षाबंधन होतं, तर ती रक्षाबंधन सणासाठी 2-3 दिवस थांबली आमच्याकडे. त्यानंतर मग तिला तिच्या घरी जायचं होतं, पण आम्ही ना आधी ब्राह्मणांना विचारलं, तर 3-4 ब्राह्मणांना विचारलं, त्यांच्या घरच्यांनी पण विचारलं, मी पण विचारलं. तर ब्राह्मण बोलले की पूजाला ओटी भरल्यानंतर पुन्हा सासरी जाता येणार नाही, नाहीतर बाळाचा अपमान होतो. त्यामुळे मग ब्राह्मणांनी सांगितलं की आता आईने ओटी भरल्यानंतर मुलीला सासरी पुन्हा पाठवायचं नाही, बाळ झाल्यानंतरच पाठवायचं. म्हणून पूजा इथे राहिली, नाहीतर पूजाला पण गौरी गणपतीच्या दिवसांमध्ये तिच्या घरीच थांबायचं होतं. बऱ्याच ताईंना असं वाटेल की पूजा इकडे मुद्दाम निघून आली, तर असं काहीच नाही आहे. त्यामुळे निगेटिव्ह कमेंट काही करू नका. आणि घरातलं हलकं फुलकं काम आम्ही तिला सांगतो, असं नाही की ती इकडे आली तरी ती बसूनच राहते. आणि जास्त घराची साफसफाई असो किंवा काही जड वस्तू उचलणं, घरातली भांडी घासणं किंवा मग ओल्या ठिकाणी जास्त वेळ काम करणं, अशी कामं आम्ही तिला सांगत नाही. आणि तिच्या घरी पण एवढ्या कामाच्या व्यापामध्ये तिला काम करू दिलं नसतं त्यांनीसुद्धा, ते सुद्धा तिला म्हटले असते की तू रूममध्ये जाऊन आराम कर. तिच्या घरचे तिला खूप सांभाळून घेतात, तिची खूप काळजी करतात. त्यामुळे ना तुम्ही जास्त काही निगेटिव्ह कमेंट करू नका, कारण ऋतू आणि पूजा आमच्या दोघी पण मुलीच आहे, एकाच फॅमिलीतल्या आहे त्या, त्यामुळे तुम्ही वेगळा अर्थ काढू नका त्याचा.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच.
दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा हीच बापाची चरणी प्रार्थना.
आता मी फ्रेश झाली आहे, आंघोळ केली, केस धुतले, खूप धूळ झालेली होती घरामध्ये, सर्व आवरलं आहे. सर्व पसारा आवरल्यानंतर आता यांची पॅकिंग चालू आहे, कारण किचनमध्ये आहे ना लाडू बनवण्याचं काम पण चालू आहे आमचं. आणि आता राहुल आहे ना किचनमध्ये, इथे हॉलमध्ये लाडूची पॅकिंग करतोय. आणि पूजा तू काय करतेय?
सील पॅक करते लाडू.
बसल्या बसल्या आपल्या पूजाला काम दिलेलं आहे, लाडू सील करायचे, पॅक करायचे. आणि इकडे पूजाचे पप्पा तिला काय करून देत आहे,
कागदाचा पण
सिल्वर पेपर कट करून देत आहे.
सर्व काम करताय. छान वाटतंय ना आता? फ्रेश फ्रेश वाटतंय ना? थोडंसं चेंज केला आम्ही, इथला टेबल काढून इकडे ठेवला, कारण गणपती बाप्पा आणल्यानंतर त्या टेबलवरतीच ठेवायचे आम्हाला. तिथेच थोडंफार डेकोरेशन करू आम्ही.
कुठे यादी?
आणि एक सोफा इथे ठेवला आणि खाली इथला मोठा सोफा निघून गेलेला आहे ना, खराब झाला तर पूजाला बसायला लागतं ना, त्यामुळे मग खालीच ही एक गादी आम्ही टाकली आहे, त्याचं कवर वगैरे धुवायला दिलं.
सर्व ठेवले.
आणि अशा प्रकारे आम्ही हॉल आवरला. मोकळं मोकळं वाटतंय ना?
मम्मी, आता मस्त तुझ्या हाताने कॉफी बनव सगळ्यांना.
कॉफी बनवू? ठीक आहे ठीक आहे. चला आता मस्त थोडीशी कॉफी करते कडक कडक, म्हणजे अजून छान वाटेल. कॉर्नरमध्ये सर्व काही हे मसाल्यांचे पदार्थ, ड्रम वगैरे सर्व इकडेच ठेवलेले आहे मिस्टरांनी. बॉक्स, स्टिकर, प्लॅस्टिक डब्बे, बटर पेपर, मसाल्याचे पॅकेट या जिन्याच्या स्पेसमध्येच ठेवलं आहे असं.
आता जिना नाहीये तिथं,
स्टोरूम आहे, स्टोरूम आमचं दुकान
हा ना, जिना नाही.
आता तो स्टोरूम झालाय आता तो.
आहे आता. दुकान आहे आमचं.
<laughs> ठीक आहे.
घराची साफसफाई केल्यावर नंतर खूप फ्रेश वाटतं, खूप भारी वाटतं. तर आता मी इथे लाडूचे ड्रायफ्रूट आहे ना ते कापते, कारण योगिता किचनमध्ये मेथीचे लाडू बनवत होती, तर आमचं लाडू बनवण्याचं काम चालूच आहे. आणि तिने भरपूर छान असे मस्त लाडू बनवले आणि पूजा पण नंतर मग लाडू सील करत होती, पॅकिंग करत होती बसल्या बसल्या इथेच. तर तिला थोडीशी थंडी वाजते, कारण बाहेरचं वातावरण खूप थंडगार आणि थोडंसं गारगारच आहे, त्यामुळे ती स्वेटर घालून बसलेली आहे. संध्याकाळपर्यंत लाडू पॅकिंग करून कुरिअरमध्ये पाठवले राहुलने. त्यानंतर मग संध्याकाळची वेळ होती तर पूजा गेली होती मार्केटमध्ये, राहुल पण गेला होता तिच्यासोबत, कारण आमच्या जावयांना कपडे घ्यायचे होते. त्यामुळे उद्या आहे बैलपोळा, तर बैलपोळ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आमच्याकडे ना खूप जुनी रीत आहे, परंपरा, की लग्नानंतर मुलीचा जो पहिला पोळा सण असतो ना, बैलपोळा, तर त्या सणाला तिच्या सर्व सासरच्या फॅमिलीला बोलवायचं, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा, जावयांना कपडे घ्यायचे आणि विहीनबाईंना पण साडी घेतात, तर दोघांनाही कपडे घेऊन मग त्यांना जेवू घालायचं. तर तोही तुम्हाला सर्व काही कार्यक्रम उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर त्यासाठीच पूजा आणि राहुल ना गेले शॉपिंग करायला जावयांच्या कपड्यांची, आणि तिच्या सासूबाईंना पण साडी घेणार आहे ती. घरामध्ये मी एकटीच आहे, मिस्टर पण बाहेर गेलेले होते. मशीनचे कपडे काढले बाहेर, कारण मी 4-5 वाजता लावलेले होते मशीनला, तर ते पण धुवून निघालेले होते. आता ते सर्व काही थोडेफार ओलेच आहे, जास्त काही सुकलेले नाही आहे. मशीनला थोडेफार कपडे अर्धवट सुकतात, पण मग मी पडदे ना असे पाईपलाच लावून दिले, जेणेकरून ते रात्रीचे सुकून जातील हवेने, फॅनच्या हवेने. आणि अशा प्रकारे सर्व काही माझं काम आजचं आवरलेलं होतं. पावसामुळे बाहेर पण कपडे टाकता येत नाही आणि रात्रीचे कपडे बाहेर टाकू नये, त्यामुळे मग मी कपडे ना थोडेसे असे आजूबाजूलाच फॅनखाली सुकवले रात्रभर. आणि सर्व आवरल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची होती. पूजा राहुल काही आलेले नव्हते, तर आज मी ना मस्त वांग्याची भाजी बनवते आणि ह्या फ्राय कुकरमध्येच बनवते. खूप छान झालेली होती वांग्याची भाजी. तर शेंगदाण्याचा कूट वगैरे तिळाचा कूट टाकून मस्त अशी भरली वांगी बनवली मी. रेसिपी काही तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत नाही.
नाही नाही, म्हटली तिच्या पोटात बाळ आहे, तिला प्रसादासाठी घेऊन जा पहिले खीर आणि ते.
<laughs> बसा बसा.
आता नाही, मी जातो.
जेवण झालं काय?
नाही हो, आज मला उपवास सोडायचा आहे ना.
बसा ना, जेवण करा.
जेवण नाही केलं अजून?
नाही का, ब्राह्मण भोजन सगळं सगळ्यांचे भोजन झाल्यानंतर आता मला उपवास सोडावा लागेल.
हा का? <laughs> आज काय कसलं उद्यापन होता?
शिव महापुराण.
शिवमहापुराण. हा.
अरे हा खांब पण घालायचा का नाही रे?
हा, काढायचा आहे, काढायचा आहे.
सगळ्यात शेवट काढू.
ऋतूचे मिस्टर आले होते, जरा वेळ बसले, आमच्याशी गप्पा केल्या आणि त्यानंतर मग ते घरी निघून गेले. आणि वांग्याची भाजी पण शिजलेली होती, मस्त झालेली होती. त्यानंतर मग त्यांनी जे ताट आणलं ना ते ताट पण आता आम्ही पुढे जेवणासाठी घेऊ. प्रसाद म्हणून त्यांनी आम्हाला सर्वांना आणला. तर छान स्वयंपाक केलेला होता ऋतूने. 16 सोमवाराच्या उद्यापनाला ज्या भाज्या बनवतात ना, डांगरची भाजी, अळूची भाजी, डाळ भात, पुरी, खीर असं सर्व काही तिने बनवलं. आमची वांग्याची भाजी पण झालेली होती. आता आम्ही सर्वजण हॉलमध्ये जेवायला बसतोय. राहुल काही जास्त जेवला नाही, थोडंसंच खाल्लं त्याने. आणि मिस्टरांना जारवरतीच ताट दिलेलं आहे, कारण टेबलवरती दुसऱ्या वस्तू ठेवल्या. तर आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आवडले तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.